आपल्या शेतामध्ये हे बघू शकता. हे बघा, हे बघा इकडे, हे दाखवा इकडे. हे फक्त शक्य झालं Agri Powerच्या औषधामुळेच. हे बघू शकता. आणि हे काटचं नाही आहे, तर हे मधातलं आहे, पाहू शकता तुम्ही पूर्ण. हे एकदम सेंटरमधलं सोयाबीन दाखवत आहे आम्ही तुम्हाला. नमस्कार, मी मोहन डांगे, राहणार रांधानोरा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. आज आपण Agri Powerच्या औषधामुळे झालेला फायदा आज आपण दाखवणार आहे तुम्हाला. माझ्या शेतामध्ये मी 3 फवारण्या केलेल्या आहे Agri Powerच्या. एक सफल केलेली आहे फांद्या करण्यासाठी आणि त्यानंतर फुलं वाढण्यासाठी सचिन इंगोले सराच्या मार्गदर्शनाखाली ॲमिनो मारलं आणि त्यानंतर शेंगा भरण्यासाठी इंगोले साहेबांना सांगितल्याप्रमाणे आपण तुफान मारलं. त्याचा आपल्याला फायदा झाला की नाही हे आज आपण बघू इथं. तर बघू शकता हे शेत आपलं. तर एक झाड उपटून बघू आपण. तर बघू शकता हे 2 झाडं उपटलेले आपण. तर याचा शेंगा वगैरे आपण पाहू शकता इथं किती फांद्या केलेल्या आहे. हे फांद्या जे आहे ते आपण आपल्या सफलमुळे झालेले आहे. आणि जे फुलासाठी आपण मारलं होतं काय अमिनो, आणि शेंगा भरण्यासाठी मारलं होतं आपण तुफान. तर हे तुफानमुळं झालेला फायदा बघू शकता. हे शेंग कशी टच बुडापासून तर अशी शेंड्यापर्यंत कशी भरलेली आहे बघू शकता तुम्ही. सचिन इंगोलेच्या मार्गदर्शनात आपण यावर्षी शेती केलेली आहे. तर त्याच्यामुळं आपला झालेला फायदा हे बघू शकता. इकडे शेंगा कशा लागलेल्या आहे शेतामध्ये.